खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. सकाळचे नऊ वाजत आले होते आणि ती अजूनही त्याच कपड्यांवर होती. किचनमध्ये सुद्धा खाण्यापिण्याची कोणतीही वस्तू नव्हती, त्यामुळे काही बनवणं सुद्धा शक्य नव्हतं. तिला सकाळी सकाळी चहा पिण्याची सवय होती, त्यामुळे आता तिची चिडचिड व्हायला लागली होती. त्यात तो अचानक कुठेतरी गायब झाला होता. बरं, कोणाला फोन करावा तर जवळ फोनही नव्हता. तिने दार उघडून बाहेर जाण्याचा प्रयत्न केला, पण तो इतका शहाणा की जाताना बाहेरून दरवाजा लॉक करून गेला होता. त्यामुळे ती ते सुद्धा करू शकत नव्हती. जसा जसा घड्याळाचा काटा पुढे सरकत चालला होता तशी तशी तिची चिडचिड वाढत चालली होती. सोफ्यावरच्या उशा आता जमिनीवर लोळत पडल्या होत्या. कोण समजतो कोण हा स्वतःला? याला काय मी याची कैदी वाटले? कामाला असं घरात कोंडून जायला? येऊ दे परत, मग सांगते. ती रागातच इकडून तिकडे फेऱ्या मारत त्याला शिव्या घालायचं काम करत होती. तितक्यात तिला दरवाजा वाजल्यासारखा वाटला. तिने त्या दिशेला पाहिलं तर खरंच दरवाजा उघडला गेला होता. तिला वाटलं तो आला असेल, म्हणून ती रागातच काहीतरी बोलणार, तितक्यात दुसरंच कोणीतरी आत आलं. तशी ती शांत झाली. समोर एक मुलगा उभा होता आणि त्याच्या हातात दोन पिशव्या होत्या. मॅम, हे सरांनी तुमच्यासाठी पाठवलंय. तो त्या पिशव्या तशाच खाली ठेवून सरळ बाहेर निघून गेला. जाताना दरवाजा बाहेरून लॉक करायला तो अजिबात विसरला नाही.
त्याला तशी ऑर्डरच होती. दरवाजा बंद होताच ती तशीच पाय आपटत त्या दिशेला गेली. त्या पिशव्यांकडे बघितलं. एका पिशवीत तिच्यासाठी कपडे होते, तर दुसऱ्या पिशवीत खाण्यापिण्याच्या वस्तू होत्या. तिला भयंकर चहाची तलब लागली होती. तिने जास्तही विचार न करता दोन्ही पिशव्या उचलल्या आणि आत आणल्या. सगळ्यात आधी तिने खाण्यापिण्याची जी पिशवी होती ती किचनमध्ये नेली. त्यात बऱ्याच गोष्टी होत्या. सध्या तरी तिच्यासाठी त्या पुरेशा होत्या. त्यात तिच्यासाठी एक नवीन टूथब्रश आणि पेस्ट सुद्धा होती. तिने त्या दोन्ही गोष्टी उचलल्या आणि बाहेर आली. कपड्यांची पिशवी घेऊन ती रूममध्ये गेली. ब्रश आणि अंघोळ करून तिने त्यातले कपडे घातले आणि बाहेर आली. आरशासमोर उभी राहून तिने स्वतःवर एक नजर टाकली. पण स्वतःला बघताच काही वेळासाठी तिच्या डोळ्यात आश्चर्य जमा झालं, कारण कपड्यांची फिटिंग अगदी परफेक्ट बसली होती. हम्म, बिझनेसमॅन व्हायच्या आधी हा नक्कीच टेलर असणार. हम्म. तिने नाक मुरडलं आणि ती बाहेर आली. किचनमध्ये जाऊन तिने पहिला स्वतःसाठी चहा बनवला आणि सोबतच टोस्ट गरम केले. त्यातच तिचा नाश्ता झाला. तिने बाकी सगळं सामान फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि आता बाहेर आली. आता काय करावं हा प्रश्न तिच्या समोर होता. तिने टीव्ही चालू केला, पण बहुतेक केबल कनेक्शन कट झालं होतं, त्यामुळे टीव्हीवर कसलंही चित्र नव्हतं. उफ इडियट, जर घरात कोंडूनच ठेवायचं होतं तर निदान टीव्ही तरी सुरू करून ठेवायचा. आता काय करू मी या भूत बंगल्यात? पूर्ण दिवस असाच निघून गेला. दिवसभर तो घरी आलाच नाही. तिने तिच्यासाठी जेवण बनवलं.
आणि जेवण करून पुन्हा झोपी गेली. तिला इतकी गाढ झोप लागली की डायरेक्ट संध्याकाळी सहा नंतरच जाग आली. एक आळस देत तिने घड्याळात बघितलं तर एव्हाना सहा वाजून गेले होते. सुस्कारा सोडतच ती फ्रेश व्हायला गेली आणि हातपाय तोंड धुवून परत आली. बाल्कनीत बाहेर जाऊन उभी राहिली तर आता थोडा थोडा अंधार पडायला सुरुवात झाली होती. बाल्कनी खूप मोठी होती, पण त्याला सगळीकडून जाळी लावली होती, त्यामुळे तिथूनही ती बाहेर पडू शकत नव्हती. ते बघून ती पुन्हा मनात वैतागली. तिने मनातल्या मनात परत एकदा त्याला शिव्यांची लाखोली वाहिली. किती दिवस असे किती दिवस तू मला घरात कोंडून ठेवणार आहेस? कधी ना कधीतरी मला चान्स मिळेलच आणि तुझ्या या कैदेतून मी बाहेर पडेल. ज्या दिवशी मला चान्स मिळेल ना त्या दिवशी मी वाळूसारखी कधी तुझ्या हातातून निसटून जाईन ना तुला समजणार सुद्धा नाही. थोडा वेळ ती तशीच बाल्कनीत बसून राहिली. या सगळ्यात सात वाजून गेले. बाहेर आता बऱ्यापैकी अंधार पडला होता. अचानक तिला गेटमधून हॉर्नचा आवाज आला. तसे तिचे कान टवकारले. ती खुर्चीतून उठली आणि तिने डोकावून त्या दिशेला पाहिलं. गाडी थांबली होती. ड्रायव्हिंग सीटच्या बाजूने सम्राट खाली उतरला. त्याला बघून तिने पुन्हा एकदा दात आवळले. ती रागाने त्याच्याकडे बघतच होती. तितक्यात तिला दुसऱ्या बाजूने एक मुलगी खाली उतरताना दिसली. ते बघून तिच्या कपाळावर किंचित आठ्या पसरल्या. आता ही कोण नवीन भवानी? तिला बघून तपस्याच्या चेहऱ्यावर रागाची एक लकीर उमटली. राग म्हणण्यापेक्षा जेलसी हा शब्द जास्त सूट होईल. ती मुलगी दिसायला खूप सुंदर होती. तिने गुडघ्यापर्यंतचा शॉर्ट वन पीस घातला होता, जो तिच्या शरीराला पूर्ण चिकटला होता. त्यातून तिच्या शरीराची वळणं अगदी स्पष्ट दिसत होती.
तिने रागातच हाताच्या मुठी आवळल्या आणि तशीच पाय आपटत ती हॉलमध्ये आली. ती हॉलमध्ये यायला आणि ते दोघं दरवाजा उघडून आत यायला एकच वेळ झाली. सम्राटने एक नजर तिच्याकडे पाहिलं आणि लगेच दुर्लक्ष केलं. शेजारी उभी असलेल्या त्या मुलीचा हात हातात त्याने घट्ट पकडला आणि ते बघून इकडे तपस्याने मात्र रागातच हाताची मूठ आवळली. कूल डाऊन तपस्या, सकाळी तो काय बोलून गेलाय ते आठवतंय ना? तो टेस्ट घेतोय तुझी आणि या टेस्टमध्ये तुला पास व्हावंच लागेल. दाखवून दे त्याला की अशा हजारो पोरी जरी त्याच्या जवळ गेल्या ना तरी तुला काहीच फरक पडत नाही. तिने त्या दोघांकडे दुर्लक्ष केलं आणि तशीच किचनच्या दिशेने जाऊ लागली.
तपस्या,
त्याने आवाज दिला तशी ती चालता चालता थांबली आणि तिने मागे वळून पाहिलं.
आम्ही दोघं वरच्या रूममध्ये आहोत. आम्हाला कोणत्याही प्रकारचा डिस्टर्बन्स होणार नाही याची काळजी घेशील.
त्या मुलीला सोबत घेऊनच तो वर निघून गेला. त्याच्या तिच्या कमरेवर असलेला हात बघून तिच्या मनात मात्र आगीचा डोंब उसळला. असं मुलींच्या कमरेत घालून कोणती मीटिंग केली जाते? नालायक माणूस, निदान आपलं लग्न झालंय याचं तरी भान ठेवायचं. तपस्या, पण तुला का फरक पडतोय? ती त्याच्या कमरेला त्याने हात घालू दे, त्याने तिच्या कमरेत हात घालू दे, नाहीतर त्याच कमरेला पकडून पतली कमर यावर डान्स करू दे. तू आपलं कामाशी काम ठेव. तिने स्वतःलाच दम दिला आणि तशीच पाय आपटत किचनमध्ये गेली. फ्रीजमधून सामान काढून तिने जेवण बनवायला सुरुवात केली. इकडे ते दोघेही रूममध्ये आले, पण रूममध्ये येताच सम्राटने त्या मुलीला सोडलं. तशी ती त्याच्यापासून बाजूला झाली. इथे तपस्याने टोमॅटो आणि कांदे घेतले आणि चाकू घेऊन चिरायला सुरुवात केली. सध्या तरी तिला कांदा आणि टोमॅटो मध्ये सम्राटचा चेहरा दिसत होता, त्यामुळे ती त्यांना जरा जास्तच तावातावाने कट करत होती.
मीटिंग करतोय, ते पण एका पोरीला रूममध्ये नेऊन. कर कर, चांगली मीटिंग कर, बघू ना तुझी ही मीटिंग तुला कुठवर साथ देते ते. बडबड करत तिचं कटिंगचं काम सुरू होतं. भाज्या कट करून झाल्या तशा तिने रागातच तो चाकू खाली आदळला. तिचं कामात लक्षच लागत नव्हतं. उलट्या हाताने कपाळावर आलेला घाम पुसत ती बाहेर आली. तिने वर पाहिलं पण काहीच दिसत नव्हतं. एक दीर्घ श्वास घेत ती हळूहळू पायऱ्या चढून वर आली. वर फक्त दोनच रूम होत्या. एका रूमचा दरवाजा उघडा होता. तिने आत डोकावून पाहिलं तर ती रूम रिकामी होती. म्हणजे ते दोघं नक्कीच दुसऱ्या रूममध्ये असतील. या साध्या विचारानेच तिच्या मनात वणवा पेटला. ती तशीच हळूवार पावलं टाकत ती दुसऱ्या रूममध्ये गेली. पण त्या रूमचा दरवाजा बंद होता. कान लावून आतमध्ये काय सुरू आहे ते ऐकण्याचा तिने प्रयत्न केला, पण कसलाही आवाज येत नव्हता. आणि ते बघून ती चिडली. वैतागून ती खाली जाणार तितक्यात तिच्या कानांवर काही अस्पष्ट आवाज येऊ लागले. तशी ती जाता जाता थांबली.
You are so hot baby.
त्याचा आवाज तिच्या कानांवर पडला तसे तिचे डोळेच मोठे झाले. ती तशीच चालत पुन्हा दाराजवळ आली आणि परत दरवाजाला कान देऊन आतलं सगळं ऐकण्याचा प्रयत्न करू लागली. And you are so handsome, आतमधून त्या मुलीचा आवाज आला. तसा आता तपस्याच्या कानातून धूर येऊ लागला. तिच्या समोर आतला सगळा प्रसंग उभा राहिला.
What are you doing?
सम्राटने त्या मुलीचा हात पकडला. ती मुलगी त्याच्या शर्टची बटणं काढू लागली.
एका झटक्यात तिने त्याच्या शर्टची सगळी बटणं काढली. तसं त्याने अंगातून शर्ट फेकून दिला. तिचे ते मऊ मुलायम हात आता त्याच्या उघड्या छातीवरून फिरू लागले. तिच्या स्पर्शाने तो सुद्धा बेभान होऊ लागला. त्याने तिला जवळ ओढलं आणि तिच्या ड्रेसची चेन खाली घ्यायला सुरुवात केली. त्याच्या स्पर्शाने ती सुद्धा बेभान झाली. दोघेही अगदी जवळ आले होते. दोघांनीही एकमेकांच्या नजरेत पाहिलं. दोघांच्याही नजरेत मिलनाची आस स्पष्ट दिसून येत होती. तो हळूहळू करत तिच्या ओठांजवळ जाऊ लागला. तसे तिने डोळे बंद करून घेतले. तिने स्वतःचे दोन्ही हात त्याच्या गळ्यात गुंफले आणि ती थोडी पुढे सरकली, ज्यामुळे त्याचं काम अजून सोपं झालं. त्याने दोन्ही बाजूने तिच्या कमरेला पकडत तिला जवळ ओढलं आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवले. नाही! तपस्या स्वतःच्याच आवाजाने भानावर आली. तिने आजूबाजूला पाहिलं तर ती रूमच्या बाहेर उभी होती. तिच्या कपाळावर प्रचंड घाम जमा झाला होता. घसा कोरडा पडला होता. श्वास तर कमालीचे वाढले होते. छातीवर हात ठेवत तिने स्वतःला नॉर्मल केलं. आत्ता कुठे तिच्या लक्षात आलं होतं की तिने हे सगळं उघड्या डोळ्यांनी बघितलेलं स्वप्न होतं. तिने कपाळावरचा घाम पुसला आणि पाठीमागे वळाली, पण वळताच दचकली, कारण तिच्या अगदी समोर सम्राट उभा होता, जो सध्या हाताची घडी घालून एक टक तिच्याकडे बघत होता.
तू इथे काय करतेस?
त्याने विचारलं, पण त्याच्या प्रश्नाचं उत्तर द्यायच्या आधी तिने उघड्या झालेल्या दरवाजातून आत डोकावून पाहिलं तर ती मुलगी सोफ्यावर होती आणि तिच्या हातात लॅपटॉप होता.
होय, हॅलो, तुझ्याशी बोलतोय मी. काय करतेस तू इथे?
मी ना ते पाहुण्यांना चहा पाणी हवंय का ते विचारायला आले होते. आता या घरची जबाबदारी माझ्यावरच आहे ना, मग पाहुण्या रावळ्यांचं बघावं लागतं असं. त्याला खूप हसायला येत होतं, पण त्याने खूप मुश्किलीने त्याच्या हसूवर कंट्रोल ठेवलं होतं.
मी सांगितलं होतं ना, आम्हाला डिस्टर्ब करायचं नाही. नको आहे आम्हाला तुझा चहा पाणी. आम्हाला फक्त एकांत हवाय. तू आता जाऊ शकतेस.
त्यावर तिने खूप रागात त्याच्याकडे पाहिलं, पण तिच्या रागाला भीकही न घालता त्याने तिला सपशेल इग्नोर केलं आणि आत जाऊन सरळ तिच्या तोंडावर दरवाजा बंद केला.